Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, आपली चर्चा न्यूज डिजिटल मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वळूयाच्या मुख्य बातमीपत्राकडे. श्रीगोंदा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या शिवसेना उमेदवाराकडून एकलव्य संघटनेकडे दुर्लक्ष, नाराजीचा सूर. राज्यातील आदिवासी समाजाच्या न्याय व हक्कासाठी कार्यरत असलेल्या एकलव्य संघटनेने महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी केलेल्या युतीत नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे श्रीगोंदा मतदारसंघातील उमेदवार सौ अनुराधा राजेंद्र नागवडे यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेतल्याबद्दल संघटनेचे तालुका अध्यक्ष जंबू अलवट यांनी संताप व्यक्त केला आहे. श्रीगोंदा येथे झालेल्या पत्रकार परिषदेत एकलव्य संघटनेचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे, जिल्हा सचिव सोमनाथ गोरे, जिल्हा उपाध्यक्ष विजय सूर्यवंशी, तालुकाध्यक्ष जंबू अलवट व अन्य प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित केले. यावेळी जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे यांनी महाराष्ट्रात आदिवासी बजेट कायदा लागू करण्याची, आदिवासी आरक्षणाला संरक्षण देण्याची तसेच शासकीय अतिक्रमण कायम करण्याची मागणी केली आहे. तालुकाध्यक्ष जंबू अलवट यांनी स्पष्ट केले की जर एकलव्य संघटनेचे अधिकृत पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही तर श्रीगोंदा मतदारसंघातील एकलव्य संघटनेचे 14,200 मतदान नोटा हा पर्याय वापरून आपला मतदानाचा हक्क बजावतील, असे यावेळी सांगण्यात आले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे यांनी माध्यमांना ही माहिती दिली.
एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय शिवाजीराजे ढवळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एकलव्य संघटनेचं काम महाराष्ट्रभर या ठिकाणी सुरू झालेलं आहे. 1993 पासून या ठिकाणी एकलव्य संघटना जिल्हाभर काम करत आहे. त्यानुसार आम्ही या ठिकाणी आगामी आता ज्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, यामध्ये श्रीगोंदा हा एक महत्त्वपूर्ण मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आमच्या जवळपास एकलव्य संघटनेच्या 44 शाखा मतदारसंघामध्ये आहे. आमच्या सर्व शाखेंचं आपण एकंदरीत टॅली केली, कारण गेल्या लोकसभेला आमचे सर्व कार्यकर्त्यांनी एकलव्य संघटनेच्या महाविकास आघाडीला आमच्या उद्धव साहेबांना पाठिंबा एकलव्य संघटनेचा आहे. 2012 पासून आमचे संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव ढवळे साहेबांनी 2012ला उद्धव साहेबांना पाठिंबा दिला आणि त्यांच्यासोबत युतीमध्ये आहे. म्हणून आम्ही महायुतीचे, महाविकास आघाडी, माफ करा, महाविकास आघाडीचे उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी गेल्या लोकसभेला खूप प्रयत्न केलेले आहेत. कुठलीही आर्थिक बाजू कमकुवत असताना सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. त्याच धर्तीवरती आमच्याकडे एक त्या म्हणजे एक आकडेवारी या ठिकाणी मतदारसंघाची होती की जेमतेम श्रीगोंदा मतदारसंघामध्ये आपल्या 44 शाखा आहेत आणि त्या शाखेंमध्ये आपण जर बघितलं, आदिवासी असतील, भटके असतील, दलित असतील, याची लोकसंख्या आपण घेतली मतदारांची, तर 14,200 मतदार हे एकलव्य संघटनेशी निगडीत आहेत.
म्हणून आगामी काळामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. या प्रमुख मागण्यांच्या संदर्भामध्ये आता श्रीगोंदा मतदारसंघातील कोणताही उमेदवार आज या ठिकाणी बोलताना आदिवासींच्या असतील, दलितांच्या असतील किंवा भटक्यांच्या असतील, या मागणींवरती कुठल्याही प्रकारे भाष्य करताना या ठिकाणी आढळून येत नाही. म्हणून आमचे सगळे कार्यकर्त्यांनी एक भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये जो बाबासाहेबांना दिलेला अधिकार आहे, जो घटनात्मक अधिकार, मताचा अधिकार आहे, तो आम्ही बजावणारच आहोत. परंतु तो कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्याही उमेदवाराच्या मागे न करता आपण नोटासारखा पर्याय आम्ही निवडू शकतो. कारण की आमचे ज्या मागण्या आहेत या मागण्या खूप महत्त्वपूर्ण मागण्या आहेत का जेणेकरून राज्यामध्ये आदिवासी बजेट कायदा लागू करावा, त्याचप्रमाणे आदिवासींच्या आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारे बाधा होऊ नये, त्याचबरोबर गायरान असतील, इतर शासकीय जमिनी ज्या असतील त्या कुठल्याही जमिनीवरचे जे आदिवासी असतील, दलित असतील, भटके असतील, यांचं जे अतिक्रमण आहे, जे टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी ज्यांनी जे जागा अतिक्रमण करून पिढ्यानपिढ्या ते राहत आहेत, त्या जागा त्यांच्या नावे करण्याच्या संदर्भात राज्य शासनाने कायदे करावेत. या संदर्भामध्ये आम्ही ह्या भूमिका घेऊन जो उमेदवार असेल किंवा जो या ठिकाणी श्रीगोंदा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रिंगणात असेल, त्यांनी जर ह्या मागण्या आमच्या जाणीवपूर्वक गंभीरपूर्वक जर घेतल्या तर आम्ही सगळे जे एकलव्य संघटनेची सगळी टीम आहे ही त्यांच्यासोबत काम करण्यासाठी इच्छुक असेल. परंतु आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आपली सुद्धा भूमिका या ठिकाणी स्पष्ट त्या माणसांनी केली पाहिजे, उमेदवारांनी केली पाहिजे. ही देखील अपेक्षा या ठिकाणी प्रत्येक आदिवासी कार्यकर्त्याला आहे, एकलव्य संघटनेच्या कार्यकर्त्याला आहे. म्हणून या ठिकाणी जास्त काही बोलत नाही. आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मला एवढंच सांगणं आहे की हे ज्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका होत आहेत या फार मोठ्या प्रमाणामध्ये याचा परिणाम या ठिकाणी होणार आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती या ठिकाणी एका एका मतदारसंघामध्ये 15पेक्षा अधिक मतदार या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. म्हणून या ठिकाणी जो काही विजय मिळणार आहे, जो उमेदवाराला विजय मिळणार आहे, हा फारसा सोपा आसन असं अजिबात होणार नाहीये. म्हणून आमच्याकडे जे समजा 14,200 मतदार आहेत हे खूप परिणामकारक असणार आहे श्रीगोंद्यासाठी. म्हणून ही एक महत्वाची बाब या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून लक्षात आणून देणार आहे. जो मागण्या आमच्या ज्या एकलव्य संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत या मागण्यांच्या संदर्भात गंभीर असणार आहे, त्यांच्यासोबत आम्ही असू. भविष्यात एकलव्य संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांचा उद्धव साहेबांना पाठिंबा आहे. आम्ही प्राथमिकता त्या पक्षाचे एक नगर जिल्ह्यामध्ये एक तर नेवासा आणि दुसरी श्रीगोंदा या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे जागा आहेत या नेवासा आणि श्रीगोंद्यासाठी आहेत. प्राथमिकता त्यांच्याकडे असेल, परंतु त्यानंतर आम्ही जो निर्णय घेऊ ते सर्वांच्या मिळून आपल्या समोर आणला जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
Subscribe now and press the